नंबर नंबर दिला मला. हा आहे. हॅलो.
हॅलो.
वैशाली का?
हा, वैशूच बोलते ना, बोला ना.
शिरपतराव बोलतो, शिरपतराव.
हा, बोला ना. काय हो, तुमचा आवाजाला काय झालं? तुम्ही असे काय बोलताय?
हा, सर नाव खराब मी काय म्हणतो, ते बाकीचं सोड.
हा. हा.
तू पहिले ये बरं इकडं.
हे बाई, काय झालं बाई अचानक तुम्हाला? असं काय बरं तुम्ही करताय?
तुला यायचं का नाही तर तुझं माझा शेवटचा फोन राहील समजून तू.
अहो अहो, येते येते. तुम्ही चिडता काय प्रत्येक गोष्टीत हो?
नाही अबे, शेवटचा निरोप तुला नाही आले तर अर्धा तासात.
हा, येते लगेच आले, अर्ध्या तासात आले.
हं? हां.
अर्धा काय, एक तास तरी द्या मला.
हां, तुला माहिती ना तो मी किती खुश आहे.
हो, मला माहिती आहे.
किती दिवस झाले तू मला विसरून गेली बाळ.
नाही हो, मी नाही विसरले, तुम्हीच विसरलेत मला.
बरं ये, चल बघू काय ते.
तुमचा आवाज असा काय येतोय पण आज चेंज झाल्यासारखा? घसा वगैरे बसलाय का तुमचा?
अगं तू इकडं ये, मग सांगतो तुला.
काय ड्रिंक वगैरे केली काय तुम्ही?
थोडी थोडी.
भाई, तुम्हाला नाही बोलले ना हो मी हे सगळ्या गोष्टी करायला.
अबे आली तर ठीक, नाही तर मी या ड्रिंकमध्ये औषधी ड्रिंक करून घेईन बरं का.
नाही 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 नाही.
हां, ते तुझं सांग.
येते. येते बाळा, येते.
हां.
ओके.
हां, ठेव.
हो. काय हो, मी त्या दाराला गेले तर तिकडून हे बंद होतं. काय आहे?
आले का?
हो.
बस दारला बस ये.
काय वागणं आहे तुमचं?
काय वागलं म्हणजे का काय कपडे काढून असतो का?
हं? अहो, पण हे ड्रिंक वगैरे हे मला वाटलं नव्हतं तुम्ही असं इतकी ड्रिंक करणार आहे म्हणून. हा.
तुला माहिती आहे ना.
काय?
तू मला इसरत चालली, इसरत.
मी विसरत नाही चालली आहे. तुम्ही हे ड्रिंक वगैरे करता त्याच्यामुळे मी लांब जाते.
तू मला इसरत चालली.
पण बच्चा, नाही करायचे ना ड्रिंक, नाही बोललो ना मी. हं?
कोण ड्रिंक केली तू?
तुम्ही.
कोण ड्रिंक केली?
वास येतो इतका.
हं?
वास येतोय, कळतोय मला.
सेंट, सेंट वाला सेंट.
हे असं सेंट मारता का?
हं.
काय बोलताय?
हं? हा वकरे सेंट आहे, वकरे सेंट.
वकारे सेंट?
हं.
माय गॉड, मी अजून ऐकलेलं नव्हतं हे असं सगळं.
नवीन सेंट का नवीन?
नवीन सेंट निघाला. अहो, याच्यापेक्षा त्या शेणाचा वास चांगला.
बरं ते सोडून मारतो मी काय म्हणतो.
काय?
तू काय करते?
काय करते म्हणजे?
हं?
म्हणजे?
आज मी काय काय करणार आहे?
काय करणार आहे?
लय वेगळं वेगळं करणार आहे.
<laughs>
हं?
हं?
वेगळं वेगळं म्हणजे?
दे वेगळं करणार. हं? केलेलं तुला सांगेन ना.
काय?
हं? हं? केलं तुला सांगेन काय काय करणार आहे.
काय करताय तुम्ही?
मग एक काम करते का?
काय?
त्या तू माझ्या गोळी आणते गोळी. थांब, मीच येतो गोळी खाऊन, मला जरा मळमळ होती.
कसली? हो, जा तुम्ही.
हा.
काय माणूस आहे, चालता येते ना तुम्हाला?
आज आहे ना, लय दिवसानं आली ना ती. आज आहे ना, पेल्यामुळं काय होऊन नाही मी समजणार नाही मी. power आहे ना असं एकदम काहीच नाही. तर काय करू बरं, थांब, एक गोळी गोळी ठेवली ना, मग पॉवरची गोळीच घेऊन टाकतो एक खट्टी. पाहू काय होतं असं मध्ये माझ्याच करून टाकतो आज, खोस करतो का. नाही, डबल डबल आज काय होतं असं ते होऊन देस. आज नाही तिला थकावलं, नावाचं शिरपत राहू नये.
अहो, पडशाल. हॅलो, पडशाल तुम्ही. अरे अरे अरे, माय गॉड, शांततेत.
शांततेत होणार, शांततेत एकदम.
तुम्हाला झोप येते का?
नाही.
मग?
झोप बिप नाही. मी काय एकटं झोपणार आहे का? दोघं झोपणार आहे आपण आता.
अच्छा.
हम्म. तुला काय बोलवलं नाही, याच्या का बोलवलं.
अरे अरे, अहो नीट.
हम्म.
हं?
ए बाबा.
काय हो, काय होतंय? हॅलो, ओ काय होतंय तुम्हाला बाळा, काय होतंय?
ठोके वाढवले, ठोके जास्त चढ चढ करते.
तुम्ही डॉक्टरला फोन करू का मी? डॉक्टरला फोन करू का? अरे बाई, एक मिनिट तुम्ही, एक मिनिट तुम्ही झोपा बरं, झोपा तर तुम्ही इथं झोपा.
घाम.
एक मिनिट.
हवा.
हां, ओ my God, एक मिनिट. आओ आओ, थांबा. हॅलो, हॅलो, हा मॅम, डॉक्टर बोलताय का तुम्ही? ॲक्च्युली इथे तुम्ही एक मिनिट इथे या ना, आपल्या खैसाच्या मळ्यामध्ये येता का?
कोण आहे पेशंट?
पेशंट आहे ना, आहे अहो पेशंट आमच्या इथलंच आहे, जेंट्स आहे. तुम्ही या ना लवकर प्लीज, त्यांना खूप काहीतरी होतंय हो, खूप कसतरी करता येते.
बरं, तुमचा माणूस पाठवतो का न्यायला?
नाही ना, आता माणूसच नाही कोणी घ्यायला यायला.
बरं बरं ठीक आहे, मी येते.
प्लीज प्लीज लवकर या मॅम.
हां.
थांबा, अहो डॉक्टर येत आहे, एक मिनटं. काय होतंय तुम्हाला? अहो बाई, अरे रिकामी जिम्मेदारी आली माझ्यावर यार, मी नसते आले चांगलं झालं असतं. काय होतंय? पाणी देऊ का तुम्हाला? पाणी पाणी.
श्रीपतरावांचं घर हेच आहे का?
हो, तुम्ही डॉक्टर मॅम का?
हा, तुम्ही फोन केला होता ना?
हो या ना मॅम, मीच केलं होतं फोन. ओ पाणी पिता का पाणी? हॅलो.
थांबा थांबा, पाणी देऊ नका, पाणी देऊ नका. असं पेशंट असं क्रिटिकल होऊन जातो, तुम्ही साईडला बसा.
नको. ओके.
काय पेशंटचं नाव?
शिरपतराव.
बरं, काय होतं त्यांना?
अहो मॅम, त्यांना काय झालं काही कळालंच नाही. ॲक्च्युली त्यांनी सकाळी ड्रिंक केलेली थोडीशी आणि त्याच्यानंतर त्यांनी काहीतरी इथे गोळी खाल्ली काहीतरी, मला माहीत नाही कायची गोळी खाल्ली.
हां.
ते बोलले मी गोळी खातो आणि गोळी खाल्ल्यानंतर त्यांना अचानक असं कसतरी व्हायला लागलं, ठोके वाढायला लागले त्यांचे.
बरं, मी चेक करते. लांब लांब श्वास घ्या श्रीपतराव, लांब लांब श्वास घ्या, श्वास घ्या. सावकाश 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 सावकाश, रिलॅक्स व्हा. डॉक्टर आलेले आहेत घरी, मी डॉक्टर आहे, मी डॉक्टर आहे. सावकाश घ्या.
मॅडम, मी जिवंत राहील का? बोला ना.
डोळे बघू.
म्हणा ना.
मॅडम, ओ मॅडम, मॅडम, मी जेवण तर राहीन का?
डोळे बघू. हां.
अहो पण
हा, जिवंत राहणार तुम्ही, जिवंत राहणार, काळजी करू नका. मी डॉक्टर आहे बघा, मी डॉक्टर आले, डोळे उघडून बघा मला, मी डॉक्टर आले. हां, आणि दारू कधी प्याले होते, किती प्याले?
मला माहीत नाही, पण ते पेल होते थोडीफार आधी.
बरं, आता त्यांना हे किती वेळापासून होतंय?
आता तुम्ही यायच्या अगोदर अर्ध्या तासापासून.
त्यांना काही टॅबलेट्स वगैरे तुम्ही?
मी नाही दिलं, त्यांची त्यांनी खाल्ले 2 टॅबलेट काहीतरी.
टॅबलेट खाल्ले?
हो.
टॅबलेट कुठे आहेत?
हे बाई इथंच गेले होते ते, इथे काहीतरी.
पाहू मला.
मॅडम करो मला बरं करा लवकर.
हा हा, बरं करते, बरं करते तुम्हाला.
हे बघा, ही टॅब खाल्ली होती मॅम.
मला नाही घर घर फिरतो पूर्ण, पूर्ण घर फिरतो.
ही टॅबलेट? ही टॅबलेट तुम्हाला कोणी सांगितली खायला?
माहीत नाही मला.
एक खाल्ली की दोन खाल्ली?
ते एकच खाल्ली वाटतं.
दोन खाल्या, दोन.
काय?
दोन खाल्ल्या, पण अहो याचं power 1000 mg आहे.
हे पहा, तुमच्या पेशंटची कंडिशन आहे ना, मी असं म्हणत नाही की खूप खराब आहे, पण थोडी तरी त्यांची कंडिशन नाजूक झालेली आहे, कारण त्यांनी दारूच्या वरती ह्या गोळ्या खाल्लेल्या आहेत. आणि तुम्हाला या गोळ्या कोणी दिल्या?
त्यांनीच खाल्ल्या.
तुम्हाला या गोळ्या कोणी दिल्या श्रीपतराव?
मी आणलं होतं.
कुठून आणलेल्या?
मेडिकलमधून.
आणि ह्या गोळ्या खाऊन काय केलं तुम्ही?
काहीच नाही केलं. करायचं होतं पण काहीच केलं नाही.
करायचं होतं बरं, करता करता चालू नाही, त्याच्या आधी मला थोडं वाढले.
अहो मॅडम, पण तुम्हाला कळते का, ह्या ज्या गोळ्या ज्या आहेत ना, ह्या पॉवरच्या गोळ्या आहेत.
म्हणून घेतलं ना.
अहो पण दारूच्या वरती ह्या पॉवरच्या गोळ्या घेणं म्हणजे तुम्हाला हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकतो, कळतंय का तुम्हाला? आणि हे तुम्ही डॉक्टरांना न विचारता घेतलं.
काय?
मॅडम आता ही माही ना आयटम आला ना, मला जोश नव्हता राहिला जोश, म्हणलं आज आहे ना जास्त जोश वाढा म्हणून मी जास्त गोळ्या खाल्या.
अहो तुमचा जोश शांत करण्यासाठी हा माणूस मरून जाईल.
पण मी काय नाही केलं, मला माहितीच नव्हतं. मी फ्रेंड आहे ऍक्च्युली त्यांची.
हे बघा, तुम्ही त्यांना ना त्यांचं पोट आहे ना धुवावं लागेल पाण्याने. तर तुम्ही आहे ना हॉस्पिटलमध्ये तुम्हाला ऍडमिट करावं लागेल. ही गोळी घ्या तुम्ही, नाहीतर त्यांचं पोट साफ करावं लागेल, स्टमक वॉश करावं लागेल त्यांना.
बरं.
हा, नाहीतर प्रेशर येईल त्यांच्या हृदयावरती.
हो चला ना.
चला.
नाही माझी छाती लई धडधडते.
अहो तुम्ही समजून घ्या.
हा आता मग तिकडे चला ना.
हे बघा, तुम्ही जे केलं ते खूप अयोग्य होतं. दारूवरती अशा कोणी गोळ्या घेत नाहीत, कारण त्यावेळेला आपली इम्युनिटी सिस्टीम खूप लो असते.
चला उठा उठा.
चला उठा उठा. अशा कुठल्याही गोळ्या
ॲम्ब्युलन्स बोल,
हा हळूच हळूच हळूच.
घ्यायच्या असं नाही होत.
ॲम्ब्युलन्स बोलवली का?
ॲम्ब्युलन्स, हा ॲम्ब्युलन्स बोलवले तुम्ही. चला, माझी गाडी आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाऊया. चला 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 चला.
चला. त्यांची गाडी ॲम्ब्युलन्स पेक्षा भारी आहे.
ओ मॅडम घ्या आता, तुमच्यासाठीच त्यांनी गोळ्या घेतल्यात.
माझ्यासाठी म्हणजे काय उपकार केला का त्यांनी? त्यांनी मला बोलवून.
हा हा हो, त्यांना लय जोश आलेला तुम्हाला बघण्यासाठी. चला लवकर, नाही तर पेशंटचं, अहो तुम्हाला समजत नाही. अहो सावकाश सावकाश श्रीपतराव, सावकाश सावकाश सावकाश.
हळू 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 हळू.
कशी कशी लोक आहेत ही. अहो चला चला चला.